नमस्कार मित्रांनो, मी Bhushan mahajan Nashik. आज आपण नामजप का करावा, नामजप का केला जातो, नामजपाने सर्व काही साध्य होतं आपण ऐकतो, पण आपण नाम त्या प्रकाराने जप करत नाही म्हणून आपल्याला फलप्राप्ती होत नाही. नामाने सर्व काही साध्य होतं. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये किंवा संत परंपरेमध्ये नामजपाला अत्यंत महत्त्व आहे. नामजप करा, तुम्हाला सर्व काही साध्य होईल. सुखे येतो घरा नारायण, भगवंत प्रत्यक्षात घरात उपस्थित होईल. इतकी नामामध्ये शक्ती असताना देखील नामा जपाबाबतीत आपण गांभीर्य ठेवत नाही, त्याने आपल्याला फलप्राप्ती होत नाही. पण नाम असं साधन आहे, असा उपाय आहे ज्यांनी आपल्याला सर्व काही प्राप्त होतं. तर ते कसं होतं त्याविषयी आपण बोलू. तर हरिनाम संगती, शांत मनोवृत्ती, निर्णयाची स्थिती उत्तम राहील. जेव्हा आपण नाम जप करतो, भगवंताचं नामस्मरण करत असतो, तेव्हा काय परिणाम होत असतो, काय प्राप्त होत असतं, तर आपली मनोवृत्ती, मनोविकार हे शांत होत असतात. आणि जेव्हा मन शांत होत असतं, मनाची स्थिती ही शांत असते, तेव्हा काय प्राप्त होतं, तर निर्णयाची गती उत्तम राहील. मग प्रपंच व्यवहाराबाबतीत असेल, परमार्थिक पंथामध्ये असेल, जे काही उत्तमातले उत्तम निर्णय घ्यायचे असेल, ती स्थिती उत्तम कधी होणार, जेव्हा आपली शांत मनोवृत्ती असणार. शांत मनोवृत्ती कधी होणार, जेव्हा आपण नामजप करणार. असं या नामजपाचं महात्म्य आहे. नामाने हे हे प्राप्त होत असतं. मग अशा नामस्मरणाने आपण उत्तमातले उत्तम शांत मनोवृत्तीने निर्णय घेऊ, व्यवहाराबाबतीत ते पुढे भविष्यात सफल होतात, त्याने आपली प्रगती होत असते. त्याच्या मुळाशी नाम असतं. आणि मग आपण म्हणू शकतो नामाने साध्य सर्व काही, नामजपाने सर्व काही साध्य होतं. फक्त कसं घेतलं पाहिजे, तर मनोगती निरंतर राहील. मनोगतीमध्ये, मनस्थितीमध्ये सातत्याने भगवंताचं नामस्मरण चालू पाहिजे. त्याने काय होतं, तर भ्रमभय अवस्था मनाची राहत नाही, मन निर्भय होतं. अभय प्रदान नाम जप करत असतं, नाम अभय दान देत असतं. आणि मग इथे अनेक साधक प्रश्न विचारतात, प्रश्न उद्भवतात, प्रश्नोत्तर घेतले जातात, प्रश्न विचारतात. अनेकांचे प्रश्न आहे, किती नामजप करावा, कसा करावा. तर साधारणतः 108 नामजप केला जातो. पण नामजपाने जप किती केला पाहिजे? भ्रमभय अवस्था कधी नाहीशी होणार? कसं फल प्राप्त होणार? मनोचित्तातले विकार क्षमन कसे होणार? कधीपर्यंत होणार? किती नामजप केला पाहिजे? कमीत कमी तर सहस्रनाम जपे दोष जाती. जेव्हा तुम्ही भगवंताचं, आपल्या इष्टदेवतेचं, मग तो राम असो, कृष्ण असो, आपलं आराध्य दैवत असो, त्या देवताचे देवा तुम्ही सहस्रनाम जप करणार म्हणजे 1008 वेळा जप केला जाईल, तेव्हा मनोविकार जातील, सगळे दोष जातील. किमान 108 करतात, पण 1008 जेव्हा होईल तेव्हा शांत मनोवृत्ती होईल, चित्त स्थिर होईल, मनोवेगाचा आवेग कमी होईल आणि सगळे दोष जातील. कमीत कमी 1008 वेळा जप केला तर दोष जात असतो. 11 108 हा पर्याय आहे, पण 1008 उत्तम आहे. 1008 नाम जप करा, तुमचं शांत मनोवृत्त होणार नाही. झालं तर मग तुम्ही बोला, पण 1008 वेळा नामजप झालाच पाहिजे, त्याने शांत होणार आहे. 108 नी फरक जेवढा पडणार नाही तेवढा 1008 नामजपाने पडतो. मग अशा नामजपामध्ये आपण सातत्य ठेवलं, निरंतर नामजप करत राहिलो, 108 असेल 1008 नामजप करत राहिलो तर सगळे दोष हळूहळू नष्ट व्हायला लागतात. षडरिपूंचा स्तर संयमित व्हायला लागतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, माया आणि वरती अहंकार हे क्षमवले जातात. सहा रिपू त्याला म्हणतात, ते ताब्यात यायला लागतात. पण कितपर्यंत? जोपर्यंत नामजप चालू आहे तोपर्यंत. पुनर्भ्रमण कधी होणार? पुन्हा दोष मागे कधी लागणार? तुम्ही नामजप सोडला, पुन्हा हे विकार येणार. म्हणजे नामजप एक 8 दिवस 15 दिवस असा केला आणि पातकं नष्ट झाली, पुन्हा नाही केला, पुन्हा पातकं मागे लागणार, पुन्हा षडरिपू स्वार होणार. मग हे टाळायचं असेल तर नामामध्ये सातत्य ठेवा. मग सर्व साध्य काही, सगळं काही प्राप्त नामजपाने होणार. मग हे नामजप कसं करायचा? तर प्रथम पायरी काय नामजपाची? अनेक साधकं विचारत असतात की नामजप आम्ही कसा करू, कसा केला पाहिजे. अगदी काही सुरुवात करत असतात तेव्हा सुरुवातीला नामजप कसा करावा? तर प्रथम वाचे उच्चार, प्रथम नामजप हा वाचेने उच्चारला गेला पाहिजे. वाचेने म्हणजे मोठ्याने जप केला पाहिजे. मग तो श्रीराम जय राम जय जय राम असो, जो आपला मंत्र असेल त्या मंत्राचा जप आधी मोठ्याने करा, ही पहिली पायरी. मग मनोगती निर्णय उत्तम स्थिती, एकदा वाचेने म्हणायला लागल्यानंतर तो अंतर्मुख जप होणार. मग मनामध्ये जप करायची आपली तयारी होणार, कारण मनात जप करायला लागल्यावरती तसा होणार नाही, मन तुम्हाला एका जागेवर टिकू देणार नाही. म्हणून पहिली पायरी मोठ्याने नामजप करायचा, सुरुवात ती आहे. मग पुढे भविष्यामध्ये हळूहळू हळूहळू मन अंतर्मुख होऊन मनामध्ये जप सुरू होईल.
असा नामजपाने भविष्य प्रारब्धामध्ये वर्तमानात गती प्रगती प्राप्त होते. इतकं नामात आहे. नामाविषयी बोलायला 7-8 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत नाम महात्म्य, पण जेवढं मला शक्य झालं तेवढं सांगितलं. तर उत्प्रेरक तत्व काय आहे, उभारी घेणं कशाला म्हणतात, उभारी व्यवसायात होणं कशाला म्हणतात, त्याच्या मागे नाम असतं. आणि मग अशा नामाने वर्तमानाला गती मिळते आणि भविष्यात प्रगती होते, त्याच्या मुळाशी नाम असतं. असा नामाचा प्रताप आहे कलियुगामध्ये. म्हणून आपल्या गुरुमंत्राचा, आपल्या इष्टदेवतेचा, आपल्या आराध्य देवतेचा, ज्याचा जो देव आपल्याला प्रिय आहे त्या देवाचं नामस्मरण अवश्य करा. सर्व फल प्राप्त तुम्हाला होणार, सर्व काही साध्य होणार. या नामाने सगळं शक्य आहे. अनेक संत नामाचा उपदेश करतात. इतकं नाम महात्म्य आहे. आपण अनुभव घ्या. 1008 वेळा नामजप करा, मनोवेग शांत होणार, सर्व काही स्थिती उत्तम होणार. अशा प्रकारे नामाचं महात्म्य याविषयी बोललो. पुन्हा नवीन विषयासह भेटू. हे चॅनल आपल्याला आवडलं असेल, व्हिडिओ आवडला असेल, प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, आपले विषय कमेंटमध्ये कळवा. त्या त्या विषयानुसार मार्गदर्शन करायचा मी नक्की प्रयत्न करेन. पुन्हा आपण भेटू. सर्वांना नमस्कार, धन्यवाद.